जळगावच्या चाळीसगावमध्ये मुसळधार पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. पाटणादेवी अभयारण्यात डोंगरी नदीनं रौद्र रूप धारण केलंय. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. अग्निशमन दलाकडून सायरन वाजवून लोकांना अलर्ट केलं जात आहे.
हवामान विभागाने जळगाव जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलेला होता आणि त्याचप्रमाणे रात्रीपासून जळगाव जिल्ह्याच्या अनेक तालुक्यासह या ठिकाणी चाळीसगाव तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस होत आहे आणि याचाच परिणाम आता आपण बघू शकतो की डोंगरी नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की सध्या आपण या ठिकाणी भाजी मार्केट जे आहे त्या परिसरामध्ये उभे आहे आणि भाजी मंडीतील हा या हा पूल पूल आहे, त्या पुलावरून या ठिकाणी पुराचं पाणी जे आहे ते ओसरताना आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर चार वर्षापूर्वीच्या ज्या आठवणी आहे पुराच्या त्या ठिकाणी काहीशा प्रमाणात ताज्या होताना आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत डोंगरी असेल, तितूर असेल, या दोघही नद्यांच्या उगम स्थानावर या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे आणि परिणामी आता पुराचं पाणी जे आहे ते या ठिकाणी शहरात घुसायला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं तर प्रशासन असेल ते या ठिकाणी नागरिकांना अलर्ट करताना दिसून येत आहे. दर्गा परिसरामध्ये त्या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी जलमय झालेला आहे. Khemchand Kumawat, T V nine Marathi, Chalisgaon, Jalgaon.